आजचं आंदोलन हे आत्मसन्मानासाठीचं आंदोलन आहे. आत्मसन्मानाला राज्याच्या ठेच पोहोचलेली आहे, त्यामुळे हे आंदोलन आहे असं Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय. आणि आमच्या दैवताचा अपमान झालेला आहे, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आजचं आंदोलन आहे. तर मग विरोधकांचं प्रतिआंदोलन कशासाठी असा सवालच विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलेला आहे. भाजपच्या विचारधारेत छत्रपती नाही आहेत असा हल्लाबोलही त्यांनी केला आहे.
आजचा मुख्य आंदोलन हा महाराजांचा पुतळा आणि दोन्ही गोष्टीवर आजचं आंदोलन आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचली, महाराजांचा अपमान झाला, महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान झाला, ही भूमिका ठेवून आम्ही आज आंदोलन करतो आहोत. आणि आज आम्ही महाराष्ट्राचा निषेध करत असताना या सरकारला जोडे मारो आंदोलन करतो. प्रति आंदोलन करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याचा निषेध आहे की त्यांचं स्वागत आहे. त्यांचा काही संबंधच नाही छत्रपती शिवरायांशी. मतासाठी, मत मिळवण्यासाठी मी पुन्हा चॅलेंजनं सांगतोय की RSS, BJP हे कधीच शिवरायाला मानणारे नाहीत, त्यांच्या कुठल्या आयडिओलॉजीमध्ये नाही.
Zee 24 taas.